रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. navratra स्पेशल सुंदर असे एक देवीचं भजन मी सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. पहिले पूजिले पूजिले तुळजापूर, पहिले पूजिले पूजिले तुळजापूर, मग मारिले मारिले महिषासूर, मग मारिले मारिले महिषासूर. हळदी कुंकू हळदी कुंकू तुला मी वाहीन, हळदी कुंकू हळदी कुंकू तुला मी वाहीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. नऊ दिवसाचे दिवसाचे navratra, नऊ दिवसाचे दिवसाचे navratra, घरी दुर्गेचे घट मी मांडीन, घरी दुर्गेचे घट मी मांडीन. हार फुलांचा हार फुलांचा तुला मी वाहीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. आठ दिवसाच्या दिवसाच्या मंगळवारी, आठ दिवसाच्या दिवसाच्या मंगळवारी, तुझा उपवास करीन मी भारी, तुझा उपवास करीन मी भारी. तुझी ओटी मी तुझी ओटी मी श्रद्धेन भरीन, तुझी ओटी मी तुझी ओटी मी श्रद्धेन भरीन. तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन. तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. आठ दिवसाच्या दिवसाच्या शुक्रवारी, आठ दिवसाच्या दिवसाच्या शुक्रवारी भक्त येतील ग येतील तुझ्या दारी, भक्त येतील ग येतील तुझ्या दारी. तुझा जोगवा तुझा जोगवा जोगवा मागीन, तुझा जोगवा तुझा जोगवा जोगवा मागीन. तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन. तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन, तुझी पालखी गावात मिरवीन. रामकृष्ण हरी माऊली. भजनाचे हे पुष्प मी देवीचरणी अर्पण केले आहे, ती ही सेवा मान्य करून घेईलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर भजन, भारूड आणि गवळणीसाठी व आध्यात्मिक माहितीसाठी stay with the channel. Ramakrishna Hari.